नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. काल बाजार समितीमध्ये नारायणगाव, नाशिक बाजार समितीमध्ये, नागपूर सुद्धा बाजार समितीमध्ये टोमॅटोच्या दरात मोठी वाढ झालेली आहे. काल नागपूर बाजार समितीमध्ये सुद्धा 2-4 दिवसात 90 ते 100 रुपये प्रति किलोपर्यंत टोमॅटोचे मार्केट गेलेलं आहे. सुरुवात करणार आपण पुणे मांजरी बाजार समितीपासून. आवक होती 400 क्विंटलची, कमीत कमी दर 45, जास्तीत जास्त 54 रुपये प्रति किलोपर्यंत होते. किरणवर दावलेले भाव क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगत आहे. संगमनेर बाजार समितीमध्ये 1080 क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलोपर्यंत होते. मच्छर बाजार समितीमध्ये 2 क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त 70 रुपये प्रति किलोपर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये 45 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 30 रुपये, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होती. विटा बाजार समितीमध्ये 50 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 25, जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पलूसमध्ये 9 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 25, जास्तीत जास्त 30 रुपये. राहतामध्ये 11 क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी 12, जास्तीत जास्त 32 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पंढरपूर बाजार समितीमध्ये 20 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 5 रुपयापासून जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कल्याणमध्ये 3 क्विंटलची आवक दाखवत आहे, कमीत कमी 40, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. मुरुबाडमध्ये बाजार समितीमध्ये 41 क्विंटलची आवक होती, कमीत कमी जास्तीत जास्त 30 रुपये. काळमेश्वर बाजार समितीमध्ये 17 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 40, जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलोपर्यंत होते. अकलूज बाजार समितीमध्ये 15 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 40 तर जास्तीत जास्त 65 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचलेले आहेत. अमरावती बाजार समितीमध्ये 129 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 28, जास्तीत जास्त 34 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे बाजार समितीमध्ये 2112 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते हायेस्ट रेट. पुणे खडकीमध्ये 12 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 14, जास्तीत जास्त 22. पुणे पेपरमध्ये 1 क्विंटलची आवक होती, जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मोशीमध्ये 255 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 30, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. वडगाव पेठ बाजार समितीमध्ये 80 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 20, जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलोपर्यंत होते. वाई बाजार समितीमध्ये 80 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 30, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 35 क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी 25 तर जास्तीत जास्त 53 रुपये प्रति किलोपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये 35 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 45, जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीमध्ये 26 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 25 तर जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पनवेल बाजार समितीमध्ये 685 क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी 40, जास्तीत जास्त दर 45 रुपये प्रति किलोपर्यंत होते. मुंबई बाजार समितीमध्ये आज 1733 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 50 रुपयापासून जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. मुंबईमध्ये टोमॅटोचे भाव तेजीत आहेत. रत्नागिरी बाजार समितीमध्ये 235 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 26 रुपयापासून जास्तीत जास्त 46 रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. सोलापूर बाजार समितीमध्ये आवकेत घट झालेली आहे. तिथे 213 क्विंटलचीच आवक झाली ती. कमीत कमी दर 8 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत आहे. जळगाव बाजार समितीमध्ये 62 क्विंटलची आवक झाली ती. कमीत कमी दर 40 रुपयापासून जास्तीत जास्त 40 आहेत. फलटणमध्ये 23 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 5, जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलो. भुसावळ बाजार समितीमध्ये 3 क्विंटलची आवक आहे. कमीत कमी 45 तर जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. काल संध्याकाळी नाशिक बाजार समितीमध्ये 753 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त दर होता 52 रुपये प्रति किलोपर्यंत. नारायणगाव बाजार समितीमध्ये कालचेच रेट आहेत. तिथे आवक झाली ती 2468 क्विंटलची. कमीत कमी दर होता 30 रुपयापासून जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होता. आपले टोमॅटो बाजारभाव रोजच्या रोज चढउतार पाहण्यासाठी आवडले असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, धन्यवाद.